सर्वपक्षीय कोल्हापूर महानगरपालिका हातदवाड विरोधी समितीच्या वतीनं या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचं कारणच आहे परवा शनिवारी चौदा तारखेला आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आंबेडकर साहेब आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री आसन मुसरी साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या आमदार साहेब खासदार साहेब आजी यांची एक बैठक संपन्न झाली त्यामध्ये असं दैनिकातून वाचलं हद्दवाड़ी बाबत सकारात्मक चर्चा झाली तरी या बैठकीमध्ये करवीरचे आमदार चंद्रेप नरके साहेब आणि दक्षिणचे आमदार अमल मानिक साहेब यांनी त्यांना सांगितले की जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय कोणताही तुम्ही निर्णय घेऊ हो नका अशा पद्धतीचं जे काही त्यांनी निर्णय घेतलाय तो त्यांची भूमिका ही योग्यच आहे यामध्ये प्रामुख्यानं हद्दवाड करत असताना या दक्षिणचे आणि परवीरचे जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांचे गावे हद्दवाडीमध्ये समाविष्ट होण्याची त्यांची चर्चा आहे पण ज्यांचे ज्या लोकप्रतिनिधींचे गावे किंवा एकही घर हद्दवाडीमध्ये समाविष्ट होणार नाही असे लोकप्रतिनिधी हद्दवाड व्हावी म्हणून पुढे पुढे त्यांनी हा विषय हाताळलेला आहे या प्रसंगी त्याच्या अगोदर सुद्धा आम्ही दोन वेळ गावबंद शंभर टक्के गावबंद ठेवलेले आहेत कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे शिवो साहेबांना निवेदन दिलेलं आहे खासदार साहेबांना निवेदन दिलं आहे आमदार साहेबांना निवेदन दिलेले आहेत तरी सुद्धा हा हद्दवाढीचा विषय अगदी अंतिम टप्प्यात असल्यामुळं या ठिकाणी प्रामुख्यानं वीस गावचे सरपंच उपसरपंच आणि सर्व पक्षीय कार्यकर्ते असा एक आमचा निर्णय आता आजच सकाळी झालाय की या ठिकाणी जर काय हद्दवार करायचा का त्यांचा घात घातलाच तर या ठिकाणी जिल्हा परिषदचे निवडणुका असतील किंवा महापालिकेच्या निवडणुका असतील तर शंभर टक्के वीसच्या वीस गावं आमचे मतदानावर बहिष्कार टाकतील दुसरी गोष्ट आणि आजचा तातडीचा एक निर्णय हा की वीसच्या वीस गावं आमची की शंभर टक्के उद्या बंद असणार आहेत

सर्वच गावच आमचं असं एकमत आहे की याच्यामध्ये अंतिम टप्प्यामध्ये कायदेशीर लढाई सुद्धा आम्ही करण्यासाठी आम्ही सक्षम आहे आणि आमची तयारी आहे मी मधुवर चव्हाण उंचगाव सरपंच कृती समितीचे अध्यक्ष